पाटोदा ते चुंबळी फाटा रोडवर अपघातात एक जण मयत झाल्याप्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पाटोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पाटोदा ते चुंबळी फाटा रोडवर असणाऱ्या सावळेश्वर ट्रॅक्टर एजन्सीच्या समोर या ठिकाणी येवलवाडी खडकीची, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील मयत हा त्याची होंडा कंपनीची स्कूटी क्रमांक एम एच तेवीस ए एम बहात्तर बासष्ट वर जात असताना पाटोदा ते चुंबळी रोडवर सावळेश्वर ट्रॅक्टर एजन्सीसमोर आला असता अचानक टाटा कंपनीचा पिकअप क्रमांक एम एच तेवीस ए यू सत्तावीस एकतीसचा चालक या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हायगईने व निष्काळजीपणे चालवून मयत याच्या स्कूटी क्रमांक एम एच तेवीस ए एम बहात्तर बासष्ट हीस समोरून जोराची धडक दिल्याने त्यात मयत यास गंभीर मार लागून त्याच्या मरणास कारणीभूत ठरला आणि तिथे अपघाताची माहिती न देताच तेथून निघून गेला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी साधना अतुल येवले, वय सदोतीस वर्ष, व्यवसाय घरकाम यांच्या फिर्यादीवरून पिकअप क्रमांक एम एच तेवीस ए यू सत्तावीस एकतीसच्या चालकाच्या विरोधात पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे चौतीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर मोटार वाहन कायद्यानुसार पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक गाडेकर हे करत आहेत.